मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार. मित्रांनो, आयुष्यामध्ये बदल घडवायचे आहे, पण तो बदल एका रात्रीमध्ये घडू शकत नाही आणि एका रात्रीमध्ये कोणी मोठा श्रीमंत होत नाही किंवा आयुष्यामध्ये त्याला यशही मिळत नाही. मग त्यासाठी काय करायचं असतं, काय करावं लागेल, चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अगदी खरं आहे की एका क्षणामध्ये आपल्याला काही बदल घडवता येत नाही, एका क्षणात काही बदलत नाही, पण त्या एका क्षणात मनात आलेला विचार खूप काही बदलवू शकतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मित्रांनो, जीवनात मोठे बदल, मी आताच म्हटलेलं आहे की जीवनामध्ये मोठे बदल एका रात्रीत किंवा एका मिनिटामध्ये होत नाही, त्यासाठी वेळ, प्रयत्न आणि सातत्य लागतं. मित्रांनो, आपल्या मनात येणारे विचारच हे आपल्या कृतींना दिशा देतात आणि योग्य निर्णय घेण्यास मदत करतात. आपण नेहमीच असं म्हणतो किंवा आपल्याला नेहमीच असं सांगितलं जातं की सकारात्मक विचार आपल्याला प्रेरणा देतात. अगदी खरं आहे, आणि योग्य निर्णय घेण्यास मदत करतात. नकारात्मक विचार आपल्याला मागं खेचू शकतात आणि चुकीच्या मार्गावर नेऊ शकतात. मित्रांनो, एका क्षणाचा विचार आपली मनस्थिती बदलवू शकतो. आनंदी विचार आपल्याला उत्साही बनवतो, तर दुःखी विचार आपल्याला निराश करू शकतो. एका क्षणाचा विचार आपल्याला जगाकडे आणि आपल्या समस्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलवू शकतो. म्हणूनच आपल्या विचारांवर लक्ष ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, एका मिनिटाच्या एका मिनिटाच्या विचारात आपल्या संपूर्ण आयुष्याची क्षमता दडलेली असते. क्षण एक पुरेशा आयुष्याला नव दिशा देई, क्षण एक पुरेशा आयुष्याला नव दिशा देई, विचार रुजवा मनी भाग्य पलटून जाई. एका क्षणाच्या कल्लोळी स्वप्न साकार होती, एका क्षणाच्या कल्लोळी स्वप्ने साकार होती, फक्त सकारात्मकतेची मनात ज्योत असती. मित्रांनो, ही चारोळी आपल्याला सांगते आहे की एक छोटासा क्षणही आपल्या आयुष्यात आयुष्याला नवीन वळण देऊ शकतो. जर आपण आपल्या मनात सकारात्मक विचारांची पेरणी केली तर आपले भाग्य नक्कीच बदलू शकते. एका क्षणाच्या विचारात मोठी ताकद असते.
जी आपल्याला आपल्या स्वप्नांना साकार करण्याची क्षमता ठेवते. लम्हा भर की सोच बदल दे जिंदगी का रुख, लम्हा भर की सोच बदल दे जिंदगी का रुख, हर एक ख्याल में छुपी है तकदीर की झलक, असं एका शायरानं म्हटलेलं आहे. म्हणजेच एका क्षणाचा विचारही आपल्याला जीवनाची जी दिशा आहे ती बदलवू शकतो. आपल्या प्रत्येक विचारात आपल्या नशिबाची एक झलक लपलेली असते. मित्रांनो, मी तर आताच सांगितलं तुम्हाला की लम्हा भर की सोच बदल दे जिंदगी का रुख, याचा अर्थ असा आहे की जीवनात मोठे बदल घडविण्यासाठी मोठ्या कालावधीची किंवा अनेक प्रयत्नांची गरज नाही. कधी कधी एका क्षणामध्ये आलेला विचार आपल्या आपल्याला <clears throat> म्हणजे संपूर्ण आयुष्याची जी दिशा आहे ती बदलून टाकतो. हा विचार एखादी प्रेरणा देऊ शकतो, आपल्याला नवी संधी प्रदान करू शकतो, आपल्याला नवी संधी दाखवू शकतो. हर एक ख्याल में छुपी है, हर एक ख्याल में छुपी है तकदीर की झलक. मग याचा अर्थ असा आहे की आपले विचार केवळ तात्कालीन भावना किंवा कल्पना नसतात, तर ते आपल्या भविष्यासाठी परिणामकारक असतात. आपण जसे विचार करतो तसेच आपले निर्णय आणि कृती घडत असतात आणि यामुळे आपले नशीब आकार घेत असते. सकारात्मक विचार सकारात्मक कृतींना जन्म देतात आणि त्यामुळे चांगले परिणाम मिळतात. एका विद्यार्थ्याला परीक्षेच्या भीतीमुळे अभ्यास करण्याची इच्छा होत नाही, पण त्याने विचार आणला की जर मी मन लावून अभ्यास केलो तर माझं भविष्य मी घडवू शकतो, चांगल्या मार्गाने मी पास होऊ शकतो. आणि अशा प्रकारे एक क्षण भराचा विचार त्याचं पूर्णतः आयुष्य बदलून टाकतो. किंवा एका व्यापाऱ्याला त्याच्या व्यवसायामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तूट निर्माण झाली, पण त्यांनी निराश न होता पुन्हा जर आपल्याला कसं त्यामध्ये अजून प्रगती करता येईल हा जर विचार केला तर त्याचं आयुष्य बदलू शकतो. आणि म्हणूनच म्हणतात की एका क्षणामध्ये आपण काही बदलू शकत नाही, पण एका मिनिटाच्या विचाराने मात्र आपल्या आयुष्याला नवी दिशा, नवी कल्पना, नवी प्रेरणा आपण देऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.